सर्वांना नमस्कार सर्वांना. तर मी आलेले होते आज माझ्या माहेरी आणि माझ्या आईला जुनी गाणी ओव्या खूप सुंदर येतात. घाण्याची वगैरे गाणी, हळदीची गाणी, परत जावयावरती गाणी, लेकीवरती गाणी, आईवरती गाणी, भरपूर अशी गाणी येतात. तर मला असं वाटलं आई म्हणजे आईने एक गाणं म्हणावं आणि मी तुमच्याशी ते गाणं शेअर करणार आहे आज. तर आई जावाई आणि लेकीवरती आज गाणं म्हणणार आहे आणि नक्की ऐका कसं आई गाणं म्हणते ती. मी पण पहिल्यांदाच आज माझ्या लहानपणी म्हणून दाखवायची. आज मी आले होते तर म्हटलं कशी म्हणती बघूया. तर तुम्ही पण ऐका नक्की आणि व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा.
वैशाख महिन्यात ग बाप लेकीचा ये पायरी, लेकीचा ये पायरी ग बाप लेकीचा ये पायरी. पाच पंचात बसू निगच फोडी मैनाची सुपायरी, मैनाची सुपायरी ग फोडी मैनाची सुपायरी. मैनाला माग नग आलं पुण्याचं गवईळी, पुण्याचं गवईळी ग आलं पुण्याचं गवईळी, पुण्याचं गवईळी ग मैना वयानी कवईळी, वयानी कवईळी ग मैना वयानी कवईळी. मैनाला माग येईन ग आम्ही कुणाची कुणी द्यावी, कुणाची कुणी द्यावी ग आम्ही कुणाची कुणी द्यावी, कुणाची कुणी द्यावी ग तिच्या चुलत्याची पुस घ्यावी, चुलत्याची पुस घ्यावी ग तिच्या चुलत्याचं पुस घ्यावी. मैनाला माग येईन ग ऐंशी मोटर तीनशे टांगा, मोटर तीनशे टांगा ग ऐंशी मोटर तीनशे टांगा, मोटर तीनशे टांगा ग मैना आजोळी गेली सांगा, आजोळी गेली सांगा ग मैना आजोळी गेली सांगा.
तर आईला थोडीशी कॅमेऱ्याची मी म्हटलं तशी भीती वाटते. तर खूप छान माझ्या आईला गाणी वगैरे येतात. तर ती तुम्हाला थोडंसं म्हटलं माझ्या आईला पण बरंचसं काही येतंय, तर ते तुमच्याशी शेअर करावं. खूप वेदना असतात, म्हणजे जुनं असं ओव्यांच्या माध्यमातून सासूरवाशिनी वगैरे त्यांचं दुःख मांडायच्या.
तसं असं एक गीत आहे, हाय का नाही गाई? काय सांगू ग तुला सई बाई, माहेरी मला जाऊ वाटत नाही, येत टचकन डोळ्यामध्ये पाणी, माहेरी आता आई राहिली नाही. तर अशा स्वरूपात खूप छान अशा ओव्या म्हणजे की त्यांचं दुःख वेदना मांडण्याचा प्रयत्न करत असतात. तर चला आता मी निघालेले आहे माझ्या माहेरवरून माझ्या सासरी. तर माझं काय असा सासरवास वगैरे नाही, तर आता काळ बदललेला आहे. तर चला सगळ्यांना बाय बाय. तर वर्षामध्ये जेवढे सण येतात तेवढे आई गीताच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे. थोडक्यात म्हणायचं मराठी भाषेमध्ये त्याला आणं वगैरे असं म्हणतात. तर आई कसं म्हणते तुम्ही बघा नक्की.
वड सावित्रीचा पण ते वड बेंदाडाने केला चढ, बेंदाडाची काटे काव, नागपंचमी आली गाव, नागपंचमीची भाजते लाई, पोळव्याने केली गाई, पोळव्याचं घेते गोंड,
केली गाई, गणपती आलं वाक सोंड, गणपतीचे मोदक लाडू, महालक्ष्मीला दाडू, लक्ष्मीचे
ताट, पुढे आले पितर पाट, पितर पाटाची निसते पुढे आले
ते डाळ, गटाची माळ, गटाच्या माळेला
देते गाठी, शिलाग्नाने केली दाटी, शिलाग्नाचं घेते सोनं, दिवाळीबाईने केलं येणं, दिवाळीबाईची पाजळती पंथी, संक्रांत आली नेमती, संक्रांतीचं पुंजते सुगाड, माही माही पुनवची चोळते ओंबी,
केली दाटी. पुनव आली दुगाड. शिमगा खेळतो झोंबी,
शिमग्याची मळते कणिक, पाडवा आला पाडव्याची उगारते गुढी, आकिती बाईनी मारली उडी, आकिती बाईचं मळते कणिक आणि आकिती बाईची निसते डाळ
आणि गुढी, माही हा कणिक आहे ना?
नाही.